गुलगुले बनवण्यासाठी अर्धी वाटी पाण्यामध्ये अर्धी वाटी गूळ छान विरघळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ व थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर बनवून घ्यायचं. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, असं बॅटर ठेवायचं. इथं माझं बॅटर बनवून तयार आहे. तवा गरम करण्यासाठी मी ठेवलेला आहे. त्याला छान ते सगळीकडून तेल लावून घ्यायचं. बॅटर सोडताना पहिल्यांदा साईडून सोडत गोल बनवून घ्यायचा, नंतर बोटाच्या मदतीने बॅटरमध्ये ओढायचं आणि गोल बनवून घ्यायचा. 2 मिनटं झाली की त्याला तेल लावायचं. 3-4 मिनिटांनी गुलगुले छान पलटून घ्यायचे. पहिला गुलगुला थोडासा चिकटतो, दोन्हीकडून छान भाजून घ्यायचा. नंतर त्याच पद्धतीने पहिल्यांदा गोल आकार देऊन घ्यायचा, नंतर बॅटर आतमध्ये बोटाच्या मदतीने घ्यायचं आणि छान गोल बनवायचा. 2 मिनिट झाले की त्याला तेल लावून घ्यायचं. 3-4 मिनिटांनी त्याला पलटून घ्यायचं. आपला इथे छान गुलगुला तयार झालेला आहे.